महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू. प्रभाग क्रमांक बारामधून नीतू नसीर बेग यांनी उमेदवारी अर्ज उचलला. आगामी अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज फॉर्म घेण्याची प्रक्रिया सुरू होताच शहरातील राजकीय वातावरण तापू लागले आहे. विविध प्रभागामधून इच्छुक उमेदवारांची हालचाल वाढली असून निवडणूक कार्यालयामध्ये वर्दळ दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक बारामधून अपक्ष उमेदवार म्हणून नीतू नसीर बेग यांनी मंगळवार दिनांक तेवीस डिसेंबर रोजी उमेदवारी अर्ज उचलला आहे. सध्या त्यांनी केवळ अर्ज घेतला असून उमेदवारी दाखल करण्याबाबत पुढील निर्णय लवकरच जाहीर केला जाणार असल्याचे सांगण्यात आले. यावेळी बोलताना नीतू नसीर बेग म्हणाल्या, प्रभाग क्रमांक बारामधील नागरिकांच्या आग्रहामुळे आणि त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी मी निवडणूक प्रक्रियेचा अभ्यास करत आहे. सध्या केवळ उमेदवारी अर्ज घेतला असून सर्व बाबींचा विचार करून अंतिम निर्णय घेण्यात येईल. जनतेचा विश्वास आणि पाठिंबा मिळाल्यास निश्चितपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेईन. दरम्यान महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्षांसह अपक्ष उमेदवारांकडून तयारीला वेग आला आहे. प्रभागनिहाय समीकरणे, मतदारांशी संपर्क आणि संभाव्य उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. येत्या काही दिवसात निवडणुकीचे चित्र अधिक स्पष्ट होण्याची शक्यता आहे.
नसीर बेग, वार्ड क्रमांक बारा, अहिल्यानगर, बुरडगाव समिती इथे आज फॉर्म घ्यायला आले होते. ते फॉर्म भरून मी दोन चार दिवसात ते सबमिट करायला येईन. मी मला जे सरकार भेटलं माझ्या आया बहिणींचं, त्यांचे खूप खूप आभार मानते आणि माझं चौक मला साथ देईन त्याच्याबद्दल बी मला संपूर्ण विश्वास आहे. मला मदत करावी हीच नम्र विनंती.